shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनेलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान जावो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. नेहमी जर आपल्याला आयुष्यामध्ये अपयश येत असेल, कोणतेही काम आपण पूर्ण करण्यासाठी जात असाल आणि आपलं ते काम पूर्ण होत नसेल, आपली कोणतीही इच्छा ही पूर्ण होत नसेल, तर आपल्याला वडाच्या झाडाला अशी एक वस्तू ही अर्पण करायची आहे. जर आपण ही वस्तू वडाच्या झाडाला अर्पण केली तर आपल्याला प्रत्येक क्षेत्रात यश मिळेल. तसेच दुःख, दारिद्र्य, कर्ज, अडचणी, संकटे ही नष्ट होतील आणि आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही आणि आपल्या मनातील कितीही कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा एक उपाय मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही प्रेस करा, जेणेकरून जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, आपल्याला नेहमी आयुष्यामध्ये अपयश येत असेल, मग आपण शिक्षण घेत असेल, शिक्षणामध्ये जर आपल्याला अपयश येत असेल, आपली मुलं शिकत असतील, मुलांनाही अपयश येत असेल, तसेच पती नोकरी करत असतील, त्या नोकरीमध्ये त्यांना अपयश येत असेल, त्यांचं प्रमोशन होत नसेल, तसेच आपला व्यवसाय हा चांगला चालत नसेल, नेहमीच आपल्या व्यवसायामध्ये लॉस होत असेल, तर या सर्वांसाठी तुम्हाला हा जो उपाय आहे तो आवर्जून करायचा आहे. तसेच आपल्या मनामध्ये एखादी इच्छा असेल आणि ही इच्छा तुम्ही पूर्ण करण्यासाठी खूप प्रयत्न केले, परंतु भरपूर प्रयत्न करूनही तुमची ही इच्छा पूर्ण होत नसेल, तर फक्त हा एक उपाय तुम्ही करून पहा. हा उपाय जर तुम्ही केला तर हा उपाय केल्यानंतर तुमच्या मनातील कठीणातली कठीण इच्छा ही पूर्ण होईल. तुमच्या आयुष्यामध्ये वारंवार दुःख येत असतील, पैसा टिकत नसेल, दारिद्र्य येत असेल, गरिबी असेल किंवा कर्ज असेल, तुम्ही प्रयत्न करूनही कर्ज फिटत नसेल, कर्जमुक्ती होत नसेल, तर तुम्ही फक्त हा एक उपाय नक्की करा. हा उपाय करण्यासाठी तुम्हाला एक खोबऱ्याची वाटी लागणार आहे. जे सुकं खोबरं असतं त्याची एक वाटी मिळते, तर तुम्हाला ती खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला एक मूठभर रवा घ्यायचा आहे आणि एक मूठभर साखर तुम्हाला घ्यायची आहे. आता काय करायचं आहे, जो रवा आहे ना तो थोडासा लालसर रंगावर तुम्हाला भाजून घ्यायचा आहे.
हा रवा भाजल्यानंतर थोडं थंड झाल्यानंतर यामध्ये तुम्हाला मूठभर साखर टाकायची आहे आणि हा रवा आणि साखर तुम्हाला मिक्स करून घ्यायची आहे. मिक्स केल्यानंतर जी आपण खोबऱ्याची वाटी घेतली आहे त्यामध्ये आपल्याला या 2 वस्तू भरायच्या आहेत. या 2 वस्तू भरल्यानंतर आपल्याला या वस्तू घेऊन वडाच्या झाडाखाली जायचं आहे. वडाच्या झाडाखाली गेल्यानंतर त्या झाडाखाली आपल्याला एक खड्डा घ्यायचा आहे आणि या खड्ड्यात आपल्याला ही खोबऱ्याची वाटी जी आहे ती पुरायची आहे. परंतु आता ही पुरायची कशी? संपूर्णपणे ही आपल्याला पुरायची नाही, फक्त खालची जी थोडी बाजू आहे ती मातीमध्ये गेली पाहिजे आणि वरची जी बाजू आहे ती उघडी राहिली पाहिजे, जेणेकरून तिथे असलेल्या मुंग्या, पक्षी, कीटक जे आहेत ते या वाटीतील खाऊ शकतील किंवा ते खोबरं खाऊ शकतील. अशा पद्धतीने ते आपल्याला मातीमध्ये पुरायचं आहे. जर तुम्ही पूर्णपणे त्यावरती माती टाकली तर हे तिथल्या पक्ष्यांना, मुंग्यांना खाता येणार नाही. हा उपाय आपल्याला करताना या वस्तू मुंग्या, कीटक, पक्षी यांनी खाल्ल्या पाहिजे, त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. त्यामुळे थोडंसं मातीमध्ये खाली आणि बाकी तुम्हाला उघडं ठेवायचं आहे. त्याचबरोबर जाताना सोबत तुम्हाला एक दिवा घेऊन जायचा आहे. हा दिवा तुम्हाला तिथे तुपाचा किंवा तेलाचा घेऊन जायचा आहे आणि तो तिथे प्रज्वलित करायचा आहे. 2 अगरबत्त्या लावायच्या आहेत आणि त्यानंतर वडाच्या झाडाला प्रार्थना करून तुम्हाला सांगायचं आहे की मी हा उपाय कशासाठी करत आहे. आयुष्यात नेहमी अपयश येत आहे, दुःख आहे, दारिद्र्य आहे, कर्ज आहे, ही कोणतीही इच्छा पूर्ण व्हावी अशी तुम्हाला या झाडाखाली बसून प्रार्थना करायची आहे. तर पहा, असं म्हटलं जातं की वडाच्या झाडामध्ये भगवान शंकरांचा वास असतो आणि या झाडामध्ये अनेक देवतांचा वास असल्यामुळे याला विशेष महत्त्व आणि स्थान दिलं जातं. आणि वास्तुशास्त्रानुसार असं सांगितलं जातं की जर आपण हा उपाय केला तसेच या वडाच्या झाडाची आपण पूजा केली तर अखंड सौभाग्य, आरोग्य आणि सुख समृद्धीसाठी या वटवृक्षाची पूजाही केली जाते. तसेच असं म्हटलं जातं की देवी सावित्रीने आपला पती सत्यवानासाठी वडाच्या झाडाखाली बसून यमराजापासून त्याचे प्राण वाचवले होते आणि म्हणूनच तिला वटसावित्री असे देखील म्हणतात. जर तुम्हाला वडाचं झाड हे भेटलंच नाही तर मग तुम्ही हा उपाय पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा करू शकता. पिंपळाच्या झाडाला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. पिंपळाच्या झाडामध्ये भगवान श्रीहरी विष्णू हे वास करतात.
तसेच अनेक देवतांचा वास सुद्धा त्या झाडामध्ये असतो. सांगितल्याप्रमाणे सेम उपाय तुम्हाला पिंपळाच्या झाडाखाली सुद्धा करता येईल. जेव्हा आपण हा उपाय करतो तेव्हा आपण जे काही रवा, साखर हे तेथील कीटक पक्षी खातात आणि ते तृप्त होतात आणि ते तृप्त झाल्यामुळे त्या झाडामध्ये असणारे देवदेवता जे आहे ते आपल्यावरही प्रसन्न होतात. तसेच आपल्या घराला पितृदोष लागलेला असेल तर तो पितृदोष सुद्धा दूर होत असतो. त्यामुळे हा उपाय जो आहे तो आपण महिन्यातून एकदा जर केला तर आपल्या आयुष्यामध्ये कधीच आपल्याला अपयश येणार नाही. आपल्याला कोणत्याच इच्छा अपूर्ण राहणार नाहीत. आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतील आणि आयुष्यात कधीही दुःख, दारिद्र्य, कर्ज हे होणार नाही आणि आपल्या आयुष्याचं सोनं हे झाल्याशिवाय राहणार नाही. जर तुम्हाला शक्य असेल तर प्रत्येक महिन्यामध्ये तुम्हाला हा उपाय करायचा आहे. महिन्यामध्ये कोणत्याही दिवशी करा तरीही चालेल, परंतु प्रत्येक महिन्यामध्ये हा एक उपाय नक्की करा. जर तुम्हाला प्रत्येक महिन्यामध्ये करणे शक्य नसेल तर फक्त हा उपाय तुम्हाला एक वेळा करायचा आहे. तुम्हाला जेव्हा शक्य होईल तेव्हा तुम्हाला हा एक उपाय करायचा आहे. हा उपाय केल्यामुळे बघा तुमचे आयुष्य बदलून जाईल, तुमच्या सर्व इच्छा या पूर्ण होतील आणि आयुष्यातील सर्व दुःख, दारिद्र्य हे सुद्धा नष्ट होईल. घरामध्ये मासिक धर्म आहे, सूतक आहे, अशा वेळी हा उपाय चुकूनही तुम्हाला करायचा नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. सोबतच चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा. तसेच अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत shreeswamisamarth. Shri Swami Samarth. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.